आरोपी मुलींना चांगलं जेवण देण्याचं आमिष दाखवून बलात्कार व्हायचा असं आरोपीनं स्वतः सांगितलं. इतर मुली तक्रारीच्या मनस्थितीत नाहीत. मुख्याध्यापकांकडे तक्रार केली तेव्हा त्यांनी अशा प्रकारची माहिती दिली. महिला आयोगाच्या माजी सदस्या आशा मिरगेंचं हे वक्तव्य आलेलं आहे. इतर मुलींसमोर आश्रमशाळेत मुलींवर बलात्कार झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. जेवणाच्या आमिषाने पीडित मुलींवर बलात्कार झाल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. तेव्हा या बुलढाणा प्रकरणामध्ये आता आणखी एक खळबळजनक माहिती समोर येते. चांगलं जेवण देण्याच्या आमिषाने या मुलींवर अत्याचार झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आणि महिला आयोग माजी सदस्य डॉक्टर आशा मिरगे या संदर्भात काय म्हणतायत नेमकं बघूया.
पाळा येथील आश्रम शाळेतील जे बलात्कार प्रकरण आहे त्या प्रकरणी जेव्हा पीडित मुलीची संपूर्ण चौकशी होत होती, मेडिकल होत होती, त्यावेळेला डॉक्टर आशा मिरगे ह्या तिथं हजर होत्या. अजूनही अनेक गोष्टी पोलीस किंवा मंत्री ज्यांनी स्वतः या बाबतीतली प्रेस कॉन्फरन्स घेतली ते प्रकाश टाकू शकत नाहीये किंवा मीडियापासून लोकांपासून अजूनही अनेक गोष्टी लपलेल्या आहेत. मात्र आपल्याबरोबर डॉक्टर आशा मिरगे आहेत. आशाताई, काय सांगाल आपण त्या मुलीचं जेव्हा स्टेटमेंट होत होतं किंवा मेडिकल होत होती त्यावेळेला आपण तिथे होतात, हा संपूर्ण ही घटना घडूच कशी शकली त्या शाळेमध्ये, काय तिचं सांगणं?
सगळ्यात महत्त्वाचं, ही एक अतिशय दुर्दैवी, म्हणजे अजूनही असं व्हावं ही भयानक घटना आहे. परवा मतलब 3 तारखेला रात्री आपल्या खामगावचे जे ॲडिशनल SP आहेत साळुंके साहेब, त्यांनी मला फोनवर कळवलं की आत्ता आम्ही ती मुलगी मेडिकलला पाठवलेली आहे, दुर्दैवाने उशीर झाला ताई, प्लीज जरा पाहून जाऊन पहा की काय चालू आहे. When I went there, म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोल्याला जेव्हा मी गेले आणि त्या मुलीशी स्वतः बोलले रूबरू, तिचं मेडिकल चालू होतं, तेव्हा जे कळलं ते असं होतं, सगळंच दुर्दैव आहे आणि सगळंच मतलब ज्याच्यावर निषेध व्यक्त करावा हे कमी आहे असंच आहे की ही मुलगी 10 वर्षाची छोटी चिमुरडी त्या डोरमेट्रीमध्ये हॉलमध्ये झोपलेली असताना नीतू सिंग नावाचा जो माणूस, आता सगळेजण सांगतायत तो पेरोलवर नाही आहे, जर तो पेरोलवर नाही आहे तर मुलींच्या झोपण्याच्या जागेपर्यंत त्याला ऍक्सेस कसा आहे? म्हणजे तो चपडासी आहे, तो काहीतरी त्यांचा एजंट आहे, काय असेल ते, पण तो तिथं गेला रात्री. त्याआधी त्यांनी तिच्याच एका मैत्रिणीला दरवाजा उघडा ठेवायला सांगितला होता त्या हॉलचा, आणि त्या हॉलमध्ये गेल्यानंतर एका दुसऱ्या मुलीच्या अंगावरचं त्यांनी चादर काढलं, ते बाजूला तिथेच अंथरलं, या मुलीच्या तोंडावर हात ठेवून हिला त्या चादरवर नेलं असं ती सांगते. आणि सांगताना ती अक्षरशः थरथरते. मी महिला असूनही, तिच्या आजीच्या वयाची असूनही माझ्याकडे तिला पाहावंसं वाटत नाही. आणि ती सांगते, मग त्यानं त्याच्या अंगावरचे कपडे काढले, मग त्यानं माझ्या अंगावरचे कपडे काढले, मग तो माझ्या अंगावर झोपला आणि मग त्यानं माझ्याशी असं असं केलं. म्हणजे माझ्या डोळ्यातून टपकन आसू पडले. तुम्हाला सांगते, किती दुखलं असेल, किती त्रास झाला असेल. तिला प्रश्न विचारला, ओरडण्याचा प्रयत्न केला नाही बाळा तू? ती म्हणली की मी आरडण्याचा प्रयत्न केला तर माझं त्यांनी तोंड दाबून ठेवलं. त्याही दिवशी मी परवा जेव्हा पाहिलं तिच्या तोंडावर असं वळ टाईप थोडंसं निळं निळं झालेलं असं होतं.
हा सगळा प्रकार कधी घडला, कुठल्या दिवशी, कुठल्या तारखेला?
दिवाळीची सुट्टी यांना लागली बहुतेक 23 तारखेला, म्हणजे 23च्या रविवारी, 24च्या सकाळी सोमवार, त्या 22च्या शनिवारी म्हणजे 22 ऑक्टोबर या दिवशी. पण तिचं असं म्हणणं आहे की मागच्या 2-2.5 महिन्यात हे 3-4 वेळा घडलेलं आहे.
आणि हे जर का तुम्ही जसं सांगता आहात तसं डॉर्मिटरीमध्ये जर का घडलेलं असेल तर ह्याचा अर्थ तिथं दोनच हॉल आहेत आणि एका हॉलमध्ये सर्व मुले झोपतात आणि दुसऱ्या हॉलमध्ये सर्व मुली झोपतात, त्यामुळे सर्व मुलींच्या देखत हा प्रकार घडलेला आहे का?
अर्थातच म्हणजे मुली झोपलेल्या जरी असल्या तरी त्यातल्या काही मुली जागी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि हे मला तेव्हा कळलं जेव्हा या मुलीने सांगितलं की तो पोरगा असं म्हणाला की तू मला का नाही करू देत, ती ही करू देते, ती करू देते, ती करू देते. त्यांनी 5 नावं घेतली. ती 5 नावं त्या पोरीने आम्हाला सांगितली. खामगाव पोलिसनी त्या 5 मुलींना पाड्या पाड्यांमध्ये शोधून, कारण सध्या दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, त्यांना काल ग्रामीण पोलीस स्टेशनला आणलं होतं खामगावला. आणि तिथे जेव्हा मी त्यांना भेटले तेव्हा त्या पोरी म्हणाल्या की त्या 5 मधल्या जवळपास 3 पोरी तर जागी होत्या, त्यांना माहिती होतं काय घडतंय. आणि 2 पोरी म्हणतात की आम्हाला या पोरीनी दुसऱ्या दिवशी सकाळी सांगितलं. त्यातली एक मुलगी, हे पण तिला माहिती आहे की त्याच्यानंतरच्या सोमवारी म्हणजे Sunday evening or Monday morning त्या लावळकर सरांना जाऊन या पोरीनी स्वतः तक्रार केली की या नीतूनी माझ्याशी असं असं आणि अशा पद्धतीनं केलं,
म्हणजे मुख्याध्यापकांना सांग.
मुख्याध्यापकांना. आणि ते तिला म्हणाले की जाऊ दे, तुझ्या मनातच ठेव, कोणाला सांगू नको.
हा जो संपूर्ण प्रकार झाला त्यानंतर त्या मुलीची मेडिकल टेस्ट जी काही झाली त्याबद्दल सुद्धा आपले काही आक्षेप आहेत, काय सांग?
याच्या पुढची गोष्ट अजून महत्वाची आहे की या मुलीने जेव्हा घरी जाऊन आईवडिलांना सांगितलं, प्रायव्हेट डॉक्टरनी शोधून काढलं की तिला म्हणजे सेक्शुअल ऍक्ट झालेली आहे. 10 वर्षाची मुलगी आहे, तिला अजून पाळी आलेली नाही, तिच्या प्रेग्नन्सीचा तर काही संबंध नाही. काही चॅनल्स असं दाखवत आहेत की ती प्रेग्नंट होती, प्रेग्नंट वगैरे ती नाहीच आहे, 10 वर्षाची आहे, तिला अजून पाळीच आलेली नाही आहे, बरोबर. पण जेव्हा ती तिथून मग घटना घडली म्हणून हिवरखेडला तिने तक्रार दाखल केली, तर धर्माधिकारींच्या ज्या गाईडलाईन्स आहेत रेपच्या इन्व्हेस्टिगेशनबद्दलच्या, त्या असं म्हणतात की नियरेस्ट पॉसिबल ठिकाणी आणि संध्याकाळी 6 वाजताच्या आत मुलीचं मेडिकल झालं पाहिजे किंवा ॲज अर्ली ॲज पॉसिबल झालं पाहिजे. हिवरखेडला डॉक्टर नव्हती, तिला खामगावला पाठवलं. तिथे महिला डॉक्टर नाही म्हणून त्यांनी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोल्याला पाठवलं. हे सगळं करता करता सकाळच्या 10 पासून तर रात्रीचे 10 वाजले आणि रात्रीच्या 11, 11:30 वाजता जेव्हा मी मेन हॉस्पिटलमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोल्याला गेले, गायनिक डिपार्टमेंटला एक पुरुष तिची तपासणी करत होता. मुलगी एकदम कोल्ड आणि थरथर कापत होती.
आणि मी तिला म्हटलं की काय होतंय तुला, ती असं केविलवाणी पाहत होती. तर ती म्हणले, तिच्या भाषेत ती असं म्हणाली की मला असं वाटतं की हा माणूस माझ्याशी तेच करतोय जे त्या इतूनी केलं. आणि अक्षरशः भेदरलेली ती पोरगी. आणि इथे सुद्धा मेल मेडिकल ऑफिसरनी तिची तपासणी केली. म्हणजे खामगावला फिमेल नाही म्हणून तुम्ही पाठवता आणि इथे तिची मेल तपासणी करतोय, म्हणजे तिची ही हॅरॅसमेंट आहे, पहिला विषय. दुसरं, तिचं एज डिटर्मिनेशनसाठी पोलीसवाल्यांनी क्वेरी केली होती. एज डिटर्मिनेशनसाठी या मुलीला 4 डिपार्टमेंट्सला जावं लागतं, एक फिजिओलॉजी, एक रेडिओलॉजी, एक डेंटिस्ट म्हणजे दाताचं तिचं सगळं पॅटर्न, आणि एक गायनेकोलॉजी. तर याचे हे 3 डिपार्टमेंट उघडेच नव्हते. एक्सरे काढायला माणूस नाही, रेडी करायला माणूस नाही, दात तिचे पाहायला माणूस नाही. अरे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे, इमर्जन्सीमध्ये एज डिटर्मिनेशन जर वाटलं तुम्ही तर कसं करणार आहात? तिला वापस पाठवलं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे काल पुन्हा तिला बोलावलं 55 किलोमीटरवरून पोलीसवाल्यांसोबत, 2 पोलीसवाली माणसं, 2 बायका, म्हणजे ही त्या विक्टीमची प्रचंड हॅरॅसमेंट आहे असं मला म्हणायचं आहे.
आशाताई, ह्या संपूर्ण प्रकरणात ज्या इतर 5 मुलींची नावं त्या इतू सिंगनी घेतली किंवा हिनी सुद्धा जी सांगितली, तर त्या 5 मुलींच्या चौकशीच्या किंवा स्टेटमेंटच्या दरम्यान आपण उपस्थित होतात का, आणि काय त्या संपूर्ण प्रकरणात आपल्याला दिसत आहे? कारण अजून त्यांची मेडिकल, जरी काल मंत्र्यांनी म्हटलं की त्यांना मेडिकलला पाठवलंय, तरी जी माहिती हातात येते ती ही आहे की मेडिकल झालेली नाहीये आणि अजून कुठलीही पुढची तक्रार त्यामध्ये नमूद नाहीये.
सगळ्यात महत्त्वाचं की त्यांची इंट्रोगेशन चालू असताना मी हजर नव्हते, पण त्या 5ही मुलींना मी तिथेच खामगावला भेटले. त्यातल्या 2 मुली अशा आहेत की ज्यांच्याशी काही घडलेलं नाहीये, फक्त त्यांना माहीत आहे की असं आपल्या कॉलेजमध्ये, आपल्या शाळेमध्ये चालतं. उरलेल्या 3 मुलींची नक्की काहीतरी झालेलं आहे, पण त्यांच्यातली कुणीही तक्रार करायला तयार नाही. याची 2 कारणं अशी, एक गरिबी, दुसरं खायला प्यायला घरी मिळत नाही, इथे निदान पोटभर जेवायला मिळतं. आणि त्यातल्या एका पोरीने जर इथपर्यंत सांगितलं ऑफ the record की हे तुम्ही कोणाला सांगू नका आजी, परंतु आम्हाला तो म्हणतो की मग मी तुला संध्याकाळी चांगलं जेवायला देईल, मग मला हे असं करू दे, अशी पण गोष्ट आहे. मोर डेंजरस म्हणजे सगळ्यात खराब. प्लस ह्या ज्या 5 मुली आहेत यांचं मेडिकल करण्यासाठी आयदर त्या मायनर असल्यामुळे आयदर त्यांचे आई वडील किंवा बालकल्याण समिती यांची परमिशन पाहिजे. आणि दुर्दैवानं बुलढाणा बालकल्याण समिती मी तिथे असेपर्यंत तर झोपलेलीच होती. आता या मागच्या 24 तासात त्यांनी काही केलं असेल तर मला माहिती नाही, पण बालकल्याण समितीच्या अध्यक्षांना भेटण्याचा मी भरपूर प्रयत्न केला. मला लोकमतवाले 2 लोक होते, त्यांनी मदत पण केली, परंतु काहीही ती बाई येऊन भेटायला तयार नाही, काही मदत करायला तयार नाही. अधिकार आहे मला JMFCचा आणि घरी घेऊन बसलेली आहे ती बाई. तर म्हणजे मला त्या बालकल्याण समितीवरही जिल्हा महिला बालविकास अधिकारी नाही, बालकल्याण समिती नाही, आदिवासी प्रकल्प अधिकारी एकटी फक्त होती, बाकी कुणीही अदर ऑफिशियल्स दॅन पोलीस तिथे नव्हतं.
महिला आयोगच्या सदस्या राहिलेल्या आशा मिरगे यांनी आपल्याला जे काही सांगितलं ते अत्यंत धक्कादायक आहे. ह्या सगळ्याची दखल कुठंतरी ही एन्क्वायरी करणारी मंडळी किंवा मंत्री घेतील का, हा प्रश्न आहे. कॅमेरामन अतुल हिरडेसह सरिता कौशिक, ABP माझा, अकोला.